Good morning. आजच्या व्लॉगची सुरुवात करूयात या सुंदरशा रांगोळीने. आज आहे गुढीपाडवा. सगळ्यात अगोदर आपल्या सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप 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 मनापूर्वक शुभेच्छा. सकाळी सकाळी मी छान रांगोळी काढून घेतली आणि मग माझी तयारी करायला सुरुवात केली. गुढीपाडवा आहे म्हटल्यानंतर काहीतरी स्पेशल व्हायलाच हवं. पूजेची तयारी करता करता आपण कधी कधी स्वतःकडे दुर्लक्ष करतो, पण असं करायचं नाही. आजचा बेस तयार करण्यासाठी मी CC क्रीममध्ये थोडंसं मॉइश्चरायझर मिक्स केलं, त्याला छान मिक्स मिक्स केलं आणि मस्तपैकी अप्लाय करून घेतलं आणि स्किनवरती छान असं मर्ज करून घेतलं. त्यानंतर मी हायलायटर सगळ्या फेसला अप्लाय करून घेतलं आणि छान त्याला पण आपल्या स्किनमध्ये असं मस्तपैकी मर्ज करून घेतलं. यामुळे खूप छान ग्लो येतो आणि वेगळे वेगळे प्रोडक्ट्स लावत बसण्यापेक्षा आणि वेगळा बेस तयार करण्यापेक्षा पटकन एक प्रोडक्ट यूज करून खूप छान ग्लो आपण आपल्या फेसवर आणू शकतो. या हायलायटरची लिंक मी तुम्हाला जरूर शेअर करेन आणि याचा उपयोग मी अगोदरच्या पण एका व्हिडिओमध्ये केलेला आहे, तो तुम्हाला त्याच्यामध्ये पण बघता येईल. तर याच्यानंतर मी छान असं पावडर सगळ्या फेसला लावून घेतलं. त्यानंतर माझ्याकडे हे ब्लश पॅलेट आहे, त्याच्यामधनं मी थोडंसं ब्लश पण लावून घेतलं. पटपट पटपट तयारी करायची असते, पूजेची वेळ असते एक ठरलेली, त्याच्या अगोदर आपल्याला रेडी व्हायचं आहे. तर अजिबात वेळ न दवडता आपण असं छानपैकी रेडी होऊयात. आणि मी त्यानंतर ब्लश झाल्याच्यानंतर लिप बाम, लिपस्टिक, टिकली हे सगळं लावून घेतलं आणि अशा प्रकारे हा माझा फायनल लुक आहे. माझी छानशी साडी आणि माझी छानशी ज्वेलरी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की सांगा. यानंतर आम्ही सुरुवात केली गुढी बांधायला. अगोदर आपण अर्थात सर्वांनाच माहिती आहे ह्या सगळ्या गोष्टी, आपण अगदी पारंपरिक पद्धतीने गुढीची पूजा करतो, त्याकरता अगोदर गुढी बांधायची असते आपल्याला. तर हे आम्ही इथे सगळं प्रिपरेशन करून घेत आहोत आणि आता प्रॅक्टिस झाली आहे बऱ्यापैकी, येतं आता करता, किंवा यूट्यूबवरचे व्हिडिओज पण असतात. जे कोणी पहिल्यांदा करत असतील गुढीपाडव्याचा सण किंवा तुमच्याकडे पहिला गुढीपाडवा असेल तुमचा, तर यूट्यूबवरती असे खूप सारे व्हिडिओज आपल्याला इझिली अवेलेबल असतात, मिळून जातात ते. आणि आमच्याकडे तर दरवर्षीच आपण गुढी बांधतो, त्यामुळे आहे आम्हाला ह्या सगळ्या गोष्टी माहिती. सो पटपट पटपट होऊन जाते, फारशी काही तयारी करायची नसते. ॲटलिस्ट आमच्याकडे तरी आम्ही अशा प्रकारेच करतो. गुढी पहिले बांधून घेतली छानपैकी, तिला सगळ्या गोष्टी व्यवस्थित आपण लावून घ्यायच्या. आणि इथे आता मान्या आहे ना मध्ये मध्ये करते, तिला व्हिडिओमध्ये यायचं पण असतं आणि मग तिला कंटाळा पण येतो की नाही मला नाही यायचं, माझं शूटिंग नको करू, माझा व्हिडिओ नको काढू, माझे फोटो नको काढू, असं चालू असतं तिचं. तर हे बघा आता पुन्हा एकदा अगरबत्ती घेऊन आली आहे मध्ये मध्ये ती. मी तिला सांगितलं की तू पूर्णपणे ये व्हिडिओमध्ये दाखव. मान्याचा हा पैठणी ड्रेस मी ऑनलाईन ऑर्डर केला आहे. तुम्हाला हा कसा वाटला मला जरूर सांगा. आणि तुम्हाला जर का याची लिंक हवी असेल, माझी साडी, ज्वेलरी या सगळ्या गोष्टी मी ऑनलाईन घेतलेल्या आहेत. मान्याचा ड्रेस पण ऑनलाईनच घेतलेला आहे मी. तुम्हाला याच्या लिंक्स हव्या असेल तर त्या मी नक्की शेअर करेन, मला कमेंटमध्ये जरूर सांगा. तर अशा प्रकारे ऑलमोस्ट झाली आहे आमची सगळी पूजा, म्हणजे गुढी बांधून झालेली आहे आमची. आणि मग आता त्याच्यावरती आपण जो लोटा, गडवा आम्ही म्हणतो त्याला, जे करायचं असतं त्याच्यावरती स्वस्तिक काढायचं बाकी राहिलं होतं. तर मग आम्ही आता ही बाकीची अशी गुढी बांधून त्यानंतर त्याच्यावरती स्वस्तिक काढून आणले मी आता. आणि अशा प्रकारे ही आमचं फायनल टचअप झालेलं आहे गुढीचं तयार करून आणि गुढी संपूर्णपणे तयार आहे.
आणि आता पुढे काय करायचं याचं आमचं चालू होतं बोलणं. आता फक्त सगळी तयारी झालेली आहे, त्याच्यामुळे पूजेची पण तयारी मी अगोदरच सगळी करून ठेवली होती. नैवेद्य, पूजेचं साहित्य सगळं काही अगदी तयार रेडी ठेवलं होतं. आणि आता अशा प्रकारे इथे आम्ही बाल्कनीमध्ये आलो आहे आणि छान अशी बांधून घेतली आम्ही. यावर्षी ना खूप इझी वाटत होते सगळ्या गोष्टी, कारण की पटपट पटपट झालं सगळं करून. गुढी उभारून घेतली. आता खाली पण मी छान तयारी केली आहे त्याची पाट, त्याच्याभोवती रांगोळी, त्याच्यावरती सगळं असं फुलांनी सजावट वगैरे केली आहे. ते व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे दिसेलच. तर अशा प्रकारे अगदी पारंपरिक पद्धतीने आम्ही गुढीची पूजा केलेली आहे. श्रीखंडपुरीचा नैवेद्य असतो, कधी आमरसपुरी आपण करू शकतो किंवा कधी श्रीखंडपुरी. मागच्या वर्षी मी आमरसपुरी केली होती, यावर्षी मी श्रीखंडपुरीचा नैवेद्य तयार केलेला आहे. सो मग आम्ही अशा प्रकारे छान पूजा करून घेतली गुढीची व्यवस्थित अगदी. आणि मान्याला पण या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आम्ही सांगत असतो दरवर्षी जसे जसे सण समारंभ येतात, कारण मुलांना आजकाल शाळेमध्ये बाकीच्या गोष्टी भरपूर शिकवल्या जातात, पण पारंपरिक पद्धतीचे जे आपले सण असतात ते आपणच सांगायला हवेत. दरवर्षी आमच्या घरी गुढीला पहिला आंबा वाहिला जातो आणि त्यानंतरच सीझनमध्ये आपण आंबे खायला सुरुवात करतो, अशी पद्धत आहे. सो आम्ही यावर्षी देखील गुढीला आंबा वाहिलेला आहे. हा हापूस आंबा आहे, मी कालच बाजारातून आणला, तो छानपैकी धुवून घेतला व्यवस्थितपणे पूजेमध्ये आणि गुढीला वाहिलेला आहे. आणि ही बघा आमची गुढी छानशी उभी आहे, तिची छान प्रकारे आम्ही पूजा केलेली आहे आणि खूप छान वाटत होतं. आजूबाजूला बऱ्याच ठिकाणी अशा गुढी होत्या उभारलेल्या आणि मस्त प्रसन्न सकाळी सकाळी खूप छान वाटत होतं. मस्त फेस्टिव्ह व्हाईब्स ज्याला म्हणतो आपण त्या येत होत्या. आणि ह्या आमच्या गुढीचा क्यूटसा फोटो. त्यानंतर आम्ही गेलेलो आहोत जैन मंदिरामध्ये आणि इथे जाऊन गुढीपाडव्याच्या दिवशी मंदिरात जाण्याची पण पद्धत आहे. मग आम्ही आतमध्ये जाऊन छान दर्शन घेतलं, पद्मावती मातेची ओटी भरली, मस्तपैकी दर्शन झालं. पण मी आतलं काही व्हिडिओ शूटिंग नाही केलं, कारण की ते अलाउड पण नसतं आणि चांगलंही नाही वाटत. आणि मग बाहेरचा जेवढा परिसर मला जमला तेवढा मी कॅप्चर करण्याचा प्रयत्न केला आहे. छान निवांत दर्शन झालं. गुढीपाडवा होता तरी पण असं फार अशी गर्दी नव्हती मंदिरात, तर मस्त निवांत दर्शन झालं आमचं. त्यानंतर थोडा वेळ आम्ही बसलो इकडे आणि सगळं झाल्याच्यानंतर आम्ही आलो होतो जेवायला. जेवणासाठी आम्ही इथे एका अनलिमिटेड आमरस आणि अनलिमिटेड पुरणपोळी असणाऱ्या एका छान आमरस थाळीच्या रेस्टॉरंटमध्ये जेवायला गेलो होतो. खूप छान मेन्यू होता आणि जास्त व्हिडिओ इथे नाही काढता आला, पण जेवढा जमला तेवढा व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न केलेला आहे मी. आणि अनलिमिटेड आमरस होता, अनलिमिटेड पुरणपोळी होती आणि अनलिमिटेड उकडीचे मोदक होते. पण खरं सांगू का, फार काही आपण जेवत नाही, कारण की भरपूर पदार्थ असतात. तुम्ही बघू शकता इथे वेगळ्या वेगळ्या व्हरायटीचे पदार्थ आहेत. खूप छान होती आमरस थाळी आणि ॲक्च्युली टेस्टी आहे हे. चव खूप छान आहे इथल्या जेवणाची. आम्हाला सगळ्यांना खूप आवडलं. भरपूर मेनू होते आणि मस्तपैकी पोटभर जेवणही झालं. तर अशा प्रकारे आम्ही सेलिब्रेट केलेला आहे यावर्षी गुढीपाडव्याचा सण. तुम्ही काय काय धमाल केलीत हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. खूप फोटोशूट केले, खूप व्हिडिओज काढले आम्ही, ते सगळे तुमच्यासोबत रेफरन्ससाठी शेअर करत आहे. तर असा होता आजचा हा खूप छान आणि सुंदर दिवस. आजचा हा गुढीपाडवा स्पेशल व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला जरूर कळवा. अशाच वेगळ्या वेगळ्या व्हिडिओज बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. Thank you for watching this video. Bye.